नमस्कार मित्रांनो, अंतरवाली सराटीमध्ये हजारो लोकांची आज बैठक झाली. खुद्द जरांगे पाटील बोलले की ही माझ्या आयुष्यातली सगळ्यात मोठी बैठक आहे आणि या बैठकीमध्ये नेमकं काय ठरतंय याच्यावरती अख्ख्या महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिलेलं होतं आणि त्याच बैठकीत नेमकं ठरलंय काय जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर मित्रांनो, जरांगे पाटील यांनी आज अंतरवाली सराटीमध्ये बैठक बोलवलेली होती. वेगवेगळ्या भागातून पूर्ण राज्यभरातून हजारो मराठा समाज बांधव या बैठकीसाठी उपस्थित झाले आणि या बैठकीमधून जरांगे पाटील यांनी काय सांगितलंय तर लोकसभा हा आपला विषय नव्हे, लोकसभेमध्ये अडवणूक करून आणि लोकसभेमध्ये आपला गाजावाजा दाखवून आपल्याला विशेष फायदा होणार नाही. आपल्याला फसवलंय राज्य सरकारने, आपला विषय आहे राज्यापुरता मर्यादित आणि म्हणूनच राज्यांच्या निवडणुकांमध्ये या सरकारमधील आणि विरोधी पक्षातील सगळ्याच राजकीय पक्षांना आडवं करायचंय, कोंडीत पकडायचंय आणि म्हणून लोकसभेमध्ये आता आपल्याला आपली ताकद वाया घालवायची नाहीये असा निर्णय जरांगे पाटील यांनी समाज बांधवांना सांगितलाय. लोकसभेमध्ये प्रत्येक गावातून उमेदवार उभा करण्याची तयारी समाज बांधवांनी केलेली होती आणि अनेक हजारो समाज बांधव फॉर्म भरणार होते. अगदी निवडणूक आयोगाला देखील याची दखल घ्यावी लागली. निवडणूक आयुक्त महाराष्ट्राच्या यांनी सांगितलं की राज्यातील निवडणुका या बॅलेट पेपरवर घेण्याची वेळ येऊ शकते, असा सगळ्या सिस्टीमला खांब फोडणारा हा निर्णय होता. परंतु जरांगे पाटील यांनी सांगितल्याप्रमाणे जर समाज आता लोकसभेमध्ये ही ताकद दाखवेल तर कुठेतरी आपलं विधानसभेकडचं किंवा आपल्या महत्त्वाच्या विषयावरचं लक्ष बाजूला विचलित होईल आणि आपलं हे काम नव्हे. त्यांनी स्पष्टपणे सांगितलंय की लोकसभा हा आपला विषय नव्हे, राजकारण हा आपला पिंड नव्हे आणि इतरांची अडवणूक हा आपलं तत्व नव्हे. आपल्याला फक्त आरक्षण हवंय आणि ते आरक्षणाला विरोध करणारे या राज्यामध्ये विधानसभेवरती आहेत त्यांना गाडायचंय. आणि म्हणून तुर्तास तरी जरांगे पाटील यांनी मराठा समाजाला लोकसभेमधून काहीशी माघार घेण्याची विनंती केलेली आहे. जर मित्रांनो हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि असेच व्हिडिओ बघण्यासाठी गोष्ट छोटी डोंगरा एवढीला सबस्क्राईब करा. तोपर्यंत धन्यवाद.